हा GR आहे, 4 पानांचा GR आहे आणि तो पूर्ण तपासून घेतला जाणार आहे. ज्या मागण्या मसुदा
अक्सर लोग कहते हैं कि स्टॉक मार्केट में इन्वेस्टिंग स्टार्ट करने के लिए बहुत पैसा चाहिए, मगर ऐसा नहीं है।
जरांगे पाटलांनी मान्य केलेले आहेत, मात्र GR मध्ये तशीच नोंद आहे का तर हे देखील तपासलं जाणार आहे. हे तपासून त्यानंतर जरांगे पाटील हा GR योग्य
खालावलेली होती. मात्र जोपर्यंत GRची कॉपी आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण मुंबई सोडणार नाही, आपण इथून हलणार नाही असा निर्धार त्यांनी व्यक्त केला.